Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 11/9/2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर, आरोग्य उपसंचालक doctor Kapil Aher, civil surgeon doctor Charudatta Shinde, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधारक मोरे, निवासी अधिकारी डॉक्टर अनंत पवार यांनी सप्तशृंग गड इथं येत श्री भगवतीचं दर्शन घेतले. तसेच ग्रामस्थ बांधव व श्री सप्तशृंगी ट्रस्टचे अध्यक्ष महोदय यांचे प्रतिनिधी यांच्याकडून गडावरील आरोग्य सेवा सुविधाबाबत विविध समस्या व अपेक्षा जाणून घेतल्या. यात यापूर्वी सप्तशृंगी गडावर कार्यरत असलेले 108 प्रकारातील रुग्णवाहिका सेवा पुन्हा नव्याने व कायमस्वरूपी उपलब्ध होण्याबाबत सर्वांनी मागणी केली. त्यानुसार प्रत्यक्ष चर्चा करून श्री क्षेत्र सप्तशृंग गड बांधव, ग्रामस्थ तथा ट्रस्ट व भाविक भक्त यांना यांच्यासाठी पुन्हा रुग्णवाहिका सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. भाविक व स्थानिकांच्या सेवेत लवकरात लवकर अद्ययावत 108 रुग्णवाहिका श्री क्षेत्र सप्तशृंगी गडासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. भाविक भक्त, ग्रामस्थ बांधव यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं रुग्णवाहिका, उच्च शिक्षित वैद्यकीय अधिकारी बाबत सातत्यानं आमचा ग्रामस्थांच्या बांधवांच्या मागणीला अखेर यश आलंय. यावेळी आरोग्य अधिकारी व सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ तसेच संदीप बेनके हे उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.